नमस्कार, मी वर्षा आणि माझ्या नवीन मराठी Vlogमध्ये तुमच्या सगळ्यांचे स्वागत. तर आज मी तुम्हाला कसलेही वाटण न करता, न कांदा, खोबरं, टमाटर याचे वाटण न करता मी अंडा करी कशी बनवली आज ते तुम्हाला दाखवणार आहे. तर फक्त लसण, जिरं आणि सांबाराचे जे कोवळे देठं असते ते मी फक्त मिक्सरमध्ये बारीक वाटून ठेवले आहे, तेच टाकणार आहे फक्त भाजीमध्ये, आणि धना पावडर आणि जिरा पावडर, बस याच्यापासूनच. तरी पण किती छान दाटसर रस्सा होतो आणि छान होते भाजी. चला तर मग आता बनवूया अंडा करी. कुकर लावला आहे वरण भाताचा आणि आता मी करणार आहे अंड्याची भाजी. अंडे पण उकडायला मांडले आहे आणि आता दुकानातून आली, हातपाय धुवून छान फ्रेश झाली. आणि आज रविवार असल्यामुळे यांना काही ना काहीतरी पाहिजे नॉनव्हेजमध्ये. तर चिकन काही आज यांनी आणलं नाही आहे, कारण हे गावाला गेले होते. तर आता मी अंड्याची भाजी बनवणार आहे. अंडे उकडून ठेवले आहे आणि कुकर लावला आहे वरण भाताचा. माझ्याकडे नॉनव्हेज जेवण आणि साधं जेवण बनवण्यासाठी माझे भांडे अलग अलग आहे, कारण तर मी काही नॉनव्हेज खात नाही. त्यामुळे अंडा राहो किंवा चिकन, मटन जे काही भाजी बनवते मी त्याचे भांडे अलग आहे. लोखंडाची कढई पण दोन आहे माझ्याकडे, साधी भाजीची आणि मटनची भाजी बनवण्याची, आणि अंड्याची पण भाजी बनवायसाठी अलगच कढई आहे. तर मी पहिले अंडे उकडून घेतले, त्यानंतर ते थंड पाण्यामध्ये टाकून ठेवले थोडा वेळ आणि त्यानंतर मग त्याची सालं काढून घेतली. आणि सालं काढल्यानंतर मग एक काडी घ्यायची छोटी, आगपेटीची राहो किंवा एखादा छोटा चम्मच, त्याने अंड्याला छान छिद्र पाडून घ्यायचे, कारण छिद्र पाडल्याने जो रस्सा आपण बनवतो तो त्या छिद्रातून अंदर अंड्यामध्ये आतपर्यंत घुसतो आणि भाजी अंड्याला छान चव येते. तर त्यामुळे पहिले अंड्याला छिद्र पाडून घ्यायचे. त्यानंतर मग कढईमध्ये थोडं तेल टाकून हलकं गरम करायचं तेल. त्या तेल गरम झाल्यानंतर मग त्यामध्ये अंडे टाकायचे आणि अंडे छान ब्राऊन होईपर्यंत एक फ्राय करून घ्यायचे अशा प्रकारे. ब्राऊन झाल्यानंतर मग ते अंडे पुन्हा प्लेटमध्ये काढून घ्यायचे. त्याच कढईमध्ये तेल टाकून थोडंसं त्यामध्ये जिरा मोहरीची फोडणी द्यायची. जिरा मोहरी तडतडल्यानंतर त्यामध्ये छोट्या चम्मचने 2 चम्मच बेसन टाकायचं. कुठलाही मसाला बनवायचा नाही. तर बेसन छान ब्राऊन होईपर्यंत भाजायचं. त्यानंतर मग मी फक्त लसण, जिरं आणि सांबाराचे जे कोवळं देठं असतात ते सकाळी मी बारीक करून ठेवले होते. म्हणजे कोणत्याही भाजीत देठं हे वाया नाही दवडायचे सांबाराचे.
कारण त्यापासून छान पेस्ट तयार होते. तर लसण आणि जिरं आणि देठं टाकून मी पेस्ट बनवून ठेवली होती, तर ती टाकली 1.5 चम्मच. त्यानंतर ती छान भाजून घ्यायची तेलामध्ये. त्यानंतर मग त्यामध्ये धना पावडर, जिरा पावडर आणि नॉनव्हेजचा ग्रेव्ही मसाला मिळतो, तर तो टाकला 1 चम्मच मी. तर त्याने चव पण छान येते आणि रस्सा पण थोडा घट्ट येतो. आणि बेसन तर टाकलंच आहे रस्सा घट्ट येण्यासाठी आपण. तर अशा प्रकारे मसाले छान भाजून घ्यायचे. त्यानंतर त्यामध्ये मग हळद, तिखट, मीठ टाकून घ्यायचं, छान फिरवून घ्यायचं तेल सुटेपर्यंत. मग त्यामध्ये थोडंसं पाणी टाकून तो मसाला चांगला शिजू द्यायचा. आणि मसाला शिजल्यानंतर जे आपण अंडे फ्राय केले ते अंडे त्यामध्ये टाकायचे. तर अंडे तुम्ही कसेही टाकू शकता, पूर्णही टाकू शकता किंवा अंड्याच्या फोडी करून पण टाकू शकता. पनीरचे जसे छोटे छोटे तुकडे असते की नाही, तसे चौकोनी तुकडे पण करून तुम्ही टाकू शकता किंवा अंड्याचे मधून कापून 2 तुकडे पण करून टाकू शकता. तुम्ही कसेही जरी टाकले तरी चालेल अंडे. तर अंडे टाकल्यानंतर छान उकळी येऊ द्यायची आणि उकळी आल्यानंतर मग त्यामध्ये सांबार टाकायचा. आणि सांबार टाकल्यानंतर थोड्या वेळ तसेच ताट झाकायचं नाही, कारण जर लगेचच आपण त्याच्यावर ताट झाकलं सांबार टाकल्यानंतर तर तो सांबार असा पूर्णपणे शिजून जाईल, मग हिरवा कलर त्यामध्ये त्या सांबाराचा दिसणार नाही. म्हणून उकळी आल्यानंतर आणि सांबार टाकल्यानंतर भाजी लगेच, कोणतीही भाजी राहू मग लगेचच झाकायची नाही ती. तर अशा प्रकारे मी अंड्याची भाजी आज बनवली आहे. आता यांच्यासाठी झाली अंड्याची भाजी, परंतु मी आणि वैष्णवी, आज वैष्णवी खाते नॉनव्हेज, परंतु ती म्हणे मम्मी आज मी मामाच्या घरूनच नॉनव्हेज खाऊन आली म्हणे, तर मी काय आज अंड्याची भाजी आता खाणार नाही म्हणे, तर मग दाल तडका बनव म्हणे आज, तर म्हणून तीच बनवणार आहे आता दाल तडका आणि पोळ्या तीच बनवणार आहे. तर अशा प्रकारे मी फक्त अंड्याची भाजी बनवून दिली आणि आता पोळ्या तीच टाकणार आहे. तर त्यानंतर मग त्यामध्ये सांबार टाकून घेतला आणि अशा प्रकारे छान भाजी तयार झाली. तर सांगा कशी झाली तर. आणि बेसन टाकल्यामुळे त्याला रस्सा जो आहे तो पातळ नाही राहत, असं छान घट्ट येतो. तर सांगा मग आता अंड्याची भाजी कशी झाली तर. आणि वैष्णवी मामाच्या घरी गेली होती, तर तिने मामीने तिच्याजवळ माझ्यासाठी लाडू पण दिले, बेसन रवा लाडू. आणि ती खूप छान लाडू बनवते बेसन रव्याची आणि पाकातले बनवते मेन म्हणजे. असे निव्वळ बेसन भाजून त्याच्यामध्ये पिठी साखर टाकून तसे नाही बनवत ती, छान बनवते पाकातले लाडू आणि आम्हाला पाकातलेच लाडू आवडते.
तर अशा प्रकारे तिने पण लाडू पाठवले. तर खाऊन पाहिला, खूप टेस्टी झाला होता, खूप छान चव होती. तर तिच्या हातची रेसिपी मी दाखवील तुम्हाला एखाद्या वेळेस तिथे गेली तर. आणि माझी आई पण खूप छान लाडू बनवते आणि ती पण, आणि स्वयंपाक दोघी पण छान बनवतात त्या. तर अशा प्रकारे हा व्हिडिओ आवडल्यास नक्कीच लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. आणि पुन्हा भेटू एका नवीन व्हिडिओसह. तोपर्यंत सर्वांना बाय बाय.